नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.
आधार जनसेवा सामाजिक संस्था पाटण महिला दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समाज परिवर्तक प्रबोधनकार माननीय प्राचार्य श्री वसंत हंकारे सर यांचे भरकटलेली तरुणाई व समजलेले आईबाप समजून घेताना या विषयावर प्रबोधनात्मक प्रेरणादायी जाहीर व्याख्यान. सतर्क इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
छत्रपती शिवाजी महाराज के. पण आता आज मी आईला पुढे बोलवत नाही बघ, जाग्या भावी. पण पोरी, हा तुझा बाप आहे बघ, हा तुझा बाप आहे. या बापाला रोज घरामध्ये बघतेस, पण पोरी जरा आज माझ्या नजरेतून हा बाप बघायचा आहे बघ पोरी. रात्रभर जर हंबरडा फोडून आजपर्यंत कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे. आणि एक वर्षाची होतीस तेव्हा जशी बापाला कडकडून मिठी मारत होतीस तशीच मिठी आता तुझ्या बापाला जाऊन मारायची. बापाच्या कानात सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी तुम्हाला सांगू शकले नाही पप्पा, पण आज सांगते पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे पप्पा. त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरा, त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी जा, मार मिठी तुझ्या बापाला पोरी. सांग पोरी, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? सांग मला, सांग. हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी? सांग मला, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? समाज म्हणत होता पोरगी झाली वैर, पोरग पाहिजे होतं लेकाच्या. तेव्हा हे पोरगी नाही, माझी लक्ष्मी आहे, लक्ष्मी. छट्टू ठोकून समाजाला सांगत होता, ही बापाची चूक आहे का? सांग, या बापाला पोलीस स्टेशनला उभं करशील का? सांग पोरा, तू आत्महत्या करशील का?
आपलं स्वागत. सर, जे आई वडील आपल्या मुलांसोबत नाहीयेत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
जे आई वडील आपल्या मुलांच्या सोबत नाही आहेत त्या पोरांना मी सांगतोय, तुमच्यामधला माणूस जागा करा अगोदर आणि आपल्या आई वडिलांना आपल्या जवळ ठेवा, आपल्या घरी ठेवा. जोपर्यंत आपण आपल्यामधला माणूस जागा करत नाही, जोपर्यंत या महाराष्ट्रातले आणि या राष्ट्रातले वृद्धाश्रम बंद होणार नाहीत, तोपर्यंत आपला देश कधीच महासत्ता होऊ शकत नाही. आपण खूप मोठ्या गोष्टी करतो, चंद्रावरती आमचा तिरंगा भडकला, सगळं काही झालं, पण ज्या घरामध्ये आई आणि बाप नाही म्हणजे असं होऊ शकत नाही. त्यामुळे सगळ्या लेकरांना मी सांगतोय की आपला आईबाप आपल्या जवळच असला पाहिजे आणि त्याचा शेवटचा श्वास अगदी हसत हसत आपल्याच मांडीवरती गेला पाहिजे. हीच आमची भारतीय संस्कृती आणि हेच आपल्या राष्ट्राचं अध्यात्म आहे.
प्रत्येक श्वास एकच ध्यास. चला आता माणूस घडवूया. यस.
धन्यवाद सर. माझ्यासोबत आहे ते आधार जनसेवा सामाजिक संस्था पाटणचे संपूर्ण पदाधिकारी. सर, एक महत्त्वाचा प्रश्न की कोणताही ओपनिंग असेल, एखादं मोठं व्यवसाय वृद्धी करायची असेल किंवा उद्घाटन करायचं असेल तर त्यावेळी एखादा हिरो, हिरोईन, अभिनेता, अभिनेत्री आणली जाते, पण आपल्या व्याख्यानकारांनाच बोलवावं असं का वाटलं असेल?
आजची तरुणाई भरकटलेली आहे आणि जर आजच्या तरुणाईला विचारलं आपले आदर्श कोण, तर मला बऱ्यापैकी असं उत्तर ऐकायला मिळेल की सिनेसृष्टीतले हिरो हिरोईन हेच आमचे आदर्श आहेत. पण खऱ्या अर्थाने ते आदर्श विद्यार्थ्यांचे होऊ शकत नाहीत. तर आपल्या आजूबाजूला काम करणारे असे असंख्य लोक आहेत की ज्यांनी आपलं काम चालू ठेवलेलं आहे. अगदी डॉक्टर अभय बंग असतील, राणी बंग असतील, मेळघाटामध्ये काम करणारे रवींद्र कोल्हे असतील, डॉक्टर रवींद्र कोल्हे असतील, कुष्ठरोग्यांसाठी काम करणारे स्वर्गीय बाबा आमटे असतील, नजमा हरजुक अपंगासाठी काम करणारे असतील, आमचे डॉक्टर हिम्मतराव बाविस्कर असतील, राजू शेट्टी असतील, राजकारणामध्ये राहून स्वच्छ प्रतिमा जपणारे आमचे स्वर्गीय आर आर आबा पाटील असतील, अशी कित्येक जणांची नाव आपल्याला घेता येतील की त्यांनी ह्या स समाजाचा वसा का कार्याचा वसा घेतला आणि पुढे ते काम करतायत.
आधार संस्था आपली समाजामध्ये किती वर्ष झालं कार्यरत आहे?
संस्थेची स्थापना नऊ नऊ एप्रिल दोन हजार सातमध्ये झाली आणि सुरुवातीच्या काळामध्ये ॲडव्होकेट प्रकाश गायकवाड, सुनील शेठ क्षीरसागर, स आमचे सुरेश शेठ चव्हाण, त्याचबरोबर प्रमोद पाटेकर असे अकरा सदस्य, प्राध्यापक डी डी चव्हाण ह्या मंडळींनी हे रोपटं लावलं. अठरा वर्षामध्ये या संस्थेला अनेक लोक जोडले गेले. त्यामध्ये
सर, अ, संस्थेचं स- पुढचं विजन, भविष्यातील विजन काय असणार आहे? भविष्यातील तुमचं ध्येय काय असणार आहे? सर, काय सांगाल?
संस्थेचं ध्येय म्हणजे आम्हाला आता ही जी तरुणाई आमची बिघडलेली आहे त्या बिघडलेल्या तरुणाईसाठी आम्हाला काम करायचं आहे, पर्यावरणासाठी आम्हाला काम करायचं आहे, त्याचबरोबर जे समाजामध्ये गरजू आहेत, होतकरू आहेत यांना मदतीचा हात द्यायचा आहे. हे आमचं पुढचं मिशन आहे.
तरुणाई जरा थोडी भरक भरकटलेली आहे. मोबाईल, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप याच्या दृष्टिकोनातून मोबाईल तरुणांचं थोडंसं मानसिक परिवर्तन करायचं हा एक चा स्वच्छ हेतू या व्याख्यानामागचा आजचा म्हणजे हेच आमचं यश म्हणावं लागेल की ते ते विद्यार्थ्यांना ती जाणीव झाली.
आजच्या कार्यक्रमाला किती व्यक्ती हजर होत्या, काय सांगाल?
त्या कार्यक्रमाचं टायमिंग होतं बरोबर सव्वा बाराचं. सव्वा बारा ते आम्ही टायमिंग फिक्स केलं होतं, एक वाजता व्याख्यान चालू होईल आणि बरोबर झालं व्याख्यान एक दीड वाजता. आणि आम्हाला भीती होती की एवढ्या उन्हामध्ये मुलं किंवा प पालकवर्ग येतील का नाही, पण खरं म्हणजे ज्यांना खरंच चांगले विचार ऐकायचे आहेत आणि आपल्यात काहीतरी परिवर्तन करायचं आहे असे भरपूर समाजातील सर्व पालकवर्ग, विद्यार्थी बहुसंख्य अक्षरशः जो आम्ही मंडप तो पूर्ण भरला. अक्षरशः उन्हात वे- पालकवर्ग बसून त्यांनी दोन तास कार्यक्रम न हलता तो बघितला. हेच आजच्या कार्यक्रमाचं श्रेय म्हणावं लागेल. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या आधार परिवारातील सर्वच्या सर्व सदस्यांनी भरपूर मोलाचं मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं आणि खूप खूप सहकार्य केलं. या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि सतर्क इंडिया न्यूजने सुद्धा कार्यक्रम चालू झाल्यापासून ते कार्यक्रम संपेपर्यंत अगदी लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही करून दिलं आणि यामध्ये तुमचा खूप मोलाचा वाटा आहे. याबद्दल मी तुमचेसुद्धा मनापासून आमच्या संस्थेमार्फत आभार मानतो.
आणि याचे लाईव्ह चित्रण आपण पाहत आहात आपल्या लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. या संपूर्ण महत्त्वपूर्ण लाईव्ह अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम, सतर्क इंडिया न्यूज, श्रावणी देवके, पाटण.